आम्ही गेलो होतो बाहेर आणि गर्दी बघून तुम्हाला प्रश्नच पडला असं आणि एवढी कशाची गर्दी आहे समोर तुम्हाला दिसणारच आहे आणि हाय करणारे आमच्या गल्लीमधल्या मुली आहे आणि माझा मुलगा बोलत होता ताई हाय कर हाय कर फ्रेंडला मस्त त्याने रेकॉर्डिंग काढली रेकॉर्डिंग काढून झाल्याच्या नंतर आम्हाला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्हाला लेट झालं होतं जरा जायला जागाच नव्हती बसायला मग आम्ही उभेच होतो अर्धा तास उभे राहिलो नंतर मग मुलाला जाऊन खुर्ची आणली नंतर बसलो खुर्चीवरती आणि ह्या गायिका प्रसिद्ध आहेत तुम्हाला माहीतच असेल कडूबाई खरात त्या आल्या होत्या मुंबईमध्ये आणि खूप छान त्या गाणे म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मस्त आम्ही गाणे बिणे ऐकले थोड्या रेकॉर्डिंग काढल्या आणि आता मुलं कसं बाहेर गेल्यावर परेशानच करतात आणि त्यांना मोबाईलच पाहिजे हे नको होतं थोडा मोबाईल बघितला आणि मग त्यांना लागली भूक गाणं बिणं ऐकलं मस्त आणि त्यांना मग पैसे दिले मुलगा जाऊन त्याला काय पाहिजे ते घेऊन आला मस्त वाळूमध्ये भाजलेलं होतं आणि त्यानं पॉपकॉर्न आणि एबीसीडी आणली खायला दोघंजणं खात होते मला पण दिले खायला आता चला एवढंच झालं एन्जॉय